Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
काम करतायत आणि आज आपल्या गावातलं शेवटचं मंदिर त्याचा पुनरुत्थानाचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडतोय. या ठिकाणी त्याचं बजेट आणि अं, त्या संदर्भात सगळी माहिती दिलेली आहे. तर एक चांगलं मंदिर आपल्या या ठिकाणी व्हावं त्या दृष्टीनं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि निश्चित अं, ह्याचा पाया वगैरे खूप खाली काढायला लागतोय, तेवढ्या बजेटमध्ये काम होईल का नाही अशी शंका आहे. त्यावेळेस आपली एक मिटिंग झाली होती, तर त्या संदर्भात सगळ्यांनी गाव वर्गणी काढायची आहे आणि लोकांच्याकडून देणग्या घेऊन त्याच्यामध्ये काम आपल्याला पूर्णत्वास आहे न्यायचं आहे.
निमसोड गावच्या विकासकामी सदैव प्रयत्नशील रणजितसिंह देशमुख, ग्रामपंचायतच्या वतीनं विविध विकास कामांचं भूमिपूजन. खटाव तालुक्यातील निमसोड ग्रामपंचायतीच्या वतीनं पंधराव्या वित्त आयोग निधीतून विकास कामांचं धूमधडाक्यात सुरू असून दिनांक एक ऑगस्ट रोजी राष्ट्रीय काँग्रेसचे सातारा जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये येथील श्री लक्ष्मी माता मंदिर काम मंजूर, रक्कम नऊ लाख पन्नास हजार रुपये निधी, देशमुख स्मशानभूमी काँक्रिटीकरण आणि वेटिंग शेडसाठी दहा लाख रुपये निधी कामाचं भूमिपूजन, तर गावातील लोकांसाठी पिण्याच्या शुद्ध पाण्याचं वॉटर एटीएम उद्घाटन आदी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यावेळी रणजितसिंह भैया देशमुख, सरपंच स्नेहा दिगंबर देशमुख, उपसरपंच रेखा अशोक घाडगे, काकासाहेब देशमुख, विठ्ठलराव देशमुख, हवालदार राजेंद्र देशमुख, संजय देशमुख, सोमनाथ देशमुख, लालासो देशमुख, रावसाहेब देशमुख, अधिक देशमुख, जगन्नाथ देशमुख, आदित्य देशमुख, वामन देशमुख, प्रल्हाद शितोळे, रामदास चौधरी, भिकूभाऊ घाडगे, भगवान घाडगे, शिवाभाऊ घाडगे, दिगंबर देशमुख, निलेश घारगे, कृष्णराज देशमुख, गुरुप्रसाद देशमुख, आदित्य देशमुख, महादेव तामखडे, रमेश चव्हाण, सचिन पवार व मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.